किती जण आहे सगळेजण?
10 जण.
होय. तर मित्रांनो, आपल्या जोडीदारा या बागेत ही बाग छाटायला गडे आहेत. हे आमच्याच गावातलं इथं सावे, तालुका सांगोला. तर डाळिंबीच्या बागा छाटते ते, पेरूच्या बागा छाटते ते, कशा कशा बागा छाटतात?
आंबा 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 समजा आंबा बोर चक्कू.
आंबा हे सगळे, सीताफळ सगळं.
काय हजरीत उगतं कसंही करतोय आम्ही, त्याचं काय नाही.
हाजरे उक्त उक्त म्हणजे डायरेक्ट झाडावर.
झाडावर झाडावर.
आणि हाजरीत कसं करताय?
हजेरी 600 रुपये.
600.
होय. मग कितीला कितीला येत असता तुम्ही आणि जाता कितीला?
8 ते 1.
होय. म्हणजे छाटणीमध्ये काय प्रकार असते का काय?
दुपारीला.
हा, दोन दोन तीन नमुने आहेत.
10 नमन लय.
तीन नमुने आहेत.
होय.
कुठल्याही प्रकारची चटणी करून मिळणार, कुठल्या पाहिजे.
बर. आता ही जी तुम्ही छाटताय तर ही ह्याला कसली छाटणी म्हणाय?
कंटिन्यू चटणी, फाय चटणी.
ते फळा चटणी. कंट्रोल.
कंटिन्यू फाय चटणी.
बर. आणि दुसरा कुठला बदल म्हटलं तर?
दुसरं म्हणलं तर ते
खरड आहे.
करड आहे.
खरड.
कोकण चारी कोकण करायची, खरड मारणे.
पुन्हा पेन्सिल काडी राखणे.
होय.
हा,
हम्म, हम्म, हम्म.
पत्ता कडे फळ लागणार जरा.
होय.
कोकणाची झाडं करणे, खरड मारणे.
माल गेले चटणी करायची एक पुन्हा.
होय. तुम्ही आतापर्यंत असं कोण म्हणजे असं कोणत्या कोणत्या तालुक्यात तुम्ही जाताय काय?
प्रत्येक भाग कुठे जातो?
आम्ही जातो की
अजनाळे, पंढरपूर, मंगळा.
सांगोला तालुका, टेंभुर्णी, माढा
माढा तालुका,
माढा.
तालुका,
होय.
माळशिरस,
बर.
माळशिरस, बीड,
मोहोळ.
होय.
बीड काय
हां हां. बर.
बीड भागात जातो.
बर.
जसं आपले
अहमदनगर.
अहमदनगरला गेलतो बरं.
रुई 36ला गेलो, रुई 36ला.
अहमदनगरला जातो.
कुठं?
अहमदनगर रुई 36ची.
होय.
तिथे गेलतो.
बर.
मिरज.
पुन्हा
होय.
अरे बेडग.
बेडग, मिरजेला, सांगली.
बर. म्हणजे होय.
हा,
शेगावला पण गेलतो.
जालना, जालना.
नाशिकला का गेलता?
गेलतो.
तिसगाव पाच
हा, नाशिक गेलतो आम्ही.
नाशिकला.
हा, नाशिक गेलतो. हा.
होय. म्हणजे असा कुठला जिल्हा नाही त्यात ठेवलं नाही.
माणूस ती माणूस सांगतोय बा.
तिसगाव पाचगाव पण करून आले.
चाळीसगाव.
बर.
चाळीसगाव.
तीस गाव कुठं आलं ते?
ते चाळीसगाव तिकडे नगरच्या पुढे.
ह्याच्यापाशी नगरच्या पुढं.
मग राहुल गेलतो.
होय.
राहुरी विद्यापीठ.
राहुली.
बर.
राहुल सुद्धा गेलतो आम्ही.
शेगाव.
होय.
होय.
गजानन.
म्हणजे मला वाटतं तुमचा प्रत्येक ह्याच्यात एक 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 हे आहे.
हो, जिल्ह्यात आहे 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 नंबर आहे, संपर्क आहे आमचा.
हा,
होय, संपर्क आहे तुमचा.
प्रत्येक जिल्ह्यात संपर्क आहे.
होय.
आम्ही जाऊन राहतो, ही काम करतो, त्याला काही विषय नाही.
मुक्काम करतो.
होय.
हां, मुक्काम राहून जाऊन येऊन जाऊन
मुक्कामी पण असतो.
इकडे पुणे,
नसते, लांब असलेला मुक्काम नसते.
होय. होय.
उरळी कांचन, उरळी कांचन गेलतो.
उरळी कांचन ही पुण्याकडे ही भरपूर ठिकाणी जाऊन आलो.
होय. होय.
हो,
मग तिकडला कसा प्रतिसाद तुम्हाला काय?
एक नंबर प्रतिसाद आहे, काय अडचण नाही.
तसंच चांगला आहे.
होय.
हो,
ए हा बस आहे. हे का सोडलं असं एका एकाने झालं सोडा.
आणि झाडावर म्हटलं तर कसं असते?
झाडं बघून,
झाड बघून
झाडं बघून, झाडं केवढी ती काय बघून ती.
लहान लहान मोठी झाडं, लहान झाड मोठी झाडं बघून.
होय.
1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आलो.
आता हे गावातल्या गावात हजेरीच चालू आहे, 600 रुपये आहे एक वाईपर्यंत.
होय. आता समजा तुमची टीम आता एखाद्या शेतकऱ्याला, एखाद्या बागवाल्याला जर बोलवायची असली तर आता तुम्हाला फोन कसा करायचा?
हां, नंबर आहे ना,
नंबर देणार आम्ही.
हा, मग नंबर सांगाय कोणा.
96 73
हां.
कदम.
हां.
56 21 26.
हां. हां, अजून एकदा सांगा.
96 73 56 21 26.
हां. हां. बरं बरं.
हा,
तर मित्रांनो, तुम्हाला जर ह्या गाड्यांची टीम लावायची असली तर त्यांनी तुम्हाला आता नंबर सांगितला.
2006 पण शाळेत छाटणी शिकलो बघा त्याला. 6 पण त्याला
2006 पासून गडी ही छाटतात.
छाटणी केली.
तर तुमच्या कुठल्याही बागा असू द्या, तुम्हाला योग्य त्या ह्याच्यात इडलिंबू सकट तुम्हाला छाटून बागा मिळतील.
लिंबू, हे लिंबू सगळं
चक्कू लिंबू
चक्कूचा मिळते बघा चक्कू चटणी.
हां, सगळ्या बागा तुम्हाला छाटून मिळतील. तर
संत्री पण चालू आहे.
संत्री संत्री
होय, ॲपल वगैरे.
सगळं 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 सगळं.
हो, ॲपल बोर ही समजा, बोर ही समजा समजा.
हां हां हां.
हा,
तर हे आता आपल्याच गावात आहे ते. तर म्हणलं यांचा थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हणलं, तर यांचं भरपूर कष्ट आहे म्हणून म्हणलं यांचा व्हिडिओ घ्यावा.
तिकडे
होय. आंबा छाटलेला व्हिडिओ बिडिओ बघायला मिळेल का?
होय, मिळेल की.
म्हणजे समजा आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला जर दाखवायला म्हणला.
होय होय, देऊ की, काय अडचण नाही.
बर.
होय, आहे व्हिडिओ आहे की आमच्याकडे.
तर आंबा. होय.
आम्ही आंबे छाटलेत, आंबे छाटले ते तुमच्यातले उद्योग काय आहेत.
हो
लिंबू लिंबू चटणी आपल्याला भेटते बघा, लिंबू चटणी.
कागदी लिंबू आहे आमचा, आंबा आहे
होय.
आपला बारका लिंबू,
कागदी लिंबू.
हां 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 हां.
कागदी लिंबू, सगळी चटणी आपल्याला मिळेल.
होय.
हां, सगळे भेटते आपल्याला.
आता मग ह्यांना दाखवतोय तुम्ही आंबा छाटले कसे करताय हे.
होय होय,
हे जाऊ ना, जाऊ ना.
आता हे काय, हां दाखवतोय.
व्हिडिओ टाकतो आम्ही.
चालतंय की.
हां, आणि आता काय डाळिंब तर तुम्ही कसं छाटताय हे तर दाखवलेच.
आता टाईम चालू आहे.
समोर समोरच आहे.
हां.
आम्ही जवळजवळ 20 वर्षापासून त्यांची चटणी करतो.
होय.
हां, 20 वर्षापर्यंत आमचा अनुभव आहे. पोकळी करणे, झालं त्याच्यात.
हां, हे झाडावर सेटिंग झाल्यावर छाटायची गरज पडते?
पडते.
हो, काटा मारलाय.
काटा मारावा लागतो.
थिनिंग करा ते थिनिंग.
होय.
थिनिंग करा ते आपले झाड ना.
काय काय माल तिथे माल तयार झाला
खूप
हां
की मालानंतर हे होतं.
हां हां.
तुम्ही केले माल काटा मारण्यामधला
काटा मारणे आबा
होय.
वाला काटा
येस नाही.
होय.
टिपून घेणे.
हां हां
तसं चालतं.
हां हां हां.
आता चटणी करतो की आम्ही फायदे चटणी करतो.
म्हणून गेल्या 2 महिन्याची झाडं फोडली होती म्हणा, आता चटणी
होय.
आम्ही हे झाड आम्ही मागच्या आम्ही 2
चालू आहे.
2 महिने
महिन्याखाली पण ती केली ती
ही झाडं.
ही चालू आता सध्या ही झाडं आहेत ना ही चालू.
हां हां हां.
पोकळी केली ती, पोकळी केली ती.
मागल्या 2 महिन्यात, 2-3 महिन्यात आम्ही माल गेल्या गेल्या पोकळी मारली होती याची.
हां.
बर.
आता सध्या ही चटणी चालू आहे, टॉपिंग. आता काडी तयार झालेली आहे.
काढी आता शेतावर माल चालू केला.
होय.
आता डायरेक्ट माल सेटिंग कळी निघायला चालू होणार यातनं पुढं.
होय. हां हां
पोकळी मारून घेतली या बागी आम्ही.
गाव सावे.
आम्ही असताना याचं साव्याच आम्ही चौजण.
हां हां
आमची टीम 10 गाड्याची टीम आहे.
हां हां
आता भाऊबीज असल्यामुळं काय आमची काय लोक अजून आलेली नाही.
हां हां. बरं बरं बरं.
हां, आता आमची 10 गाड्याची टीम आहे. आमची मोठी टीम आहे.
होय होय.
आज भाऊबीज असल्यामुळं आम्ही कोणी
हां, भाऊबीजला कोण बाहेर गेला असेल कोण?
हा गावी गेलेत काय जिथे तिथे हे गेले ते पहिलीकड.
हा, बाहेर गेली ना.
हां
त्याच्यामुळं आज आम्ही 7 जण आलो.
हां हां. तुमची छाटणी मला बी आवडली बरं.
कुठली आता नाही, किती वर्ष झाली
बर.
त्या
तुम्हाला तर लय अनुभव असेल राव.
पाटील, पाटील, तू बोल जरा.
तात्या सुद्धा तू विचार किती वर्ष चालू आहे.
बर. होय. तुम्ही किती वर्षापासून छाटताय?
अरे आम्ही लय लय झालं 20-30 वर्ष झालं छाट.
हां, असं म्हणा.
बर. हां हां. मग ही बाकी एका तुम्हीच शिकवलं असेल?
हां हां
हा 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 ह्यानी ह्यानी
थिनिंग कधी आम्हाला शिकवायला.
हां.
तुमचं तुम्हाला सगळ्यांना ट्रेनिंग ह्यानेच दिलं आहे?
ह्यानी ह्यानी दिलेली. पाटील, पाटील.
पाटील.
हे आमच्या गावचे पाटील आहेत.
छटणी पाटील.
होय.
आमच्या गावचे पाटील येत असताना
म्हणजे ही सुका पाटला भाव किती असतील?
हा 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 बावकी बावकी.
हा राईट.
35 भाकरी खाणार.
हा,
हां,
ते भाकरी खाणार.
त्याचा स्वतः आहे.
या भावकीतलाच आहे.
तसं असते.
गावकी बावकी त्याच्या.
त्याचा आता त्याचा आता म्हणायचं,
होय.
त्याचा आजा बा, आजा आजा.
त्याचा असा माझा आहे, त्याचा असा म्हणायचं.
हे आजा आजा नाही.
भावकी भावकी आहे भावकी.
हां, सुका पटला हे भावकी बघा हे मित्रांनो. सुखा पडला भावकीतला म्हणल्यावर तुम्ही मग दिवसाला 100-200 झाड एकट्याने छाटा पाहिजे.
हो,
हो, तेवढं काढता येईल.
झाड बघून असते हो.
100-200 झाडले
6 वाजेपर्यंत काम केल्यावर तेवढी सहज होत आहेत.
तेवढी सहज होती.
बर.
तेवढं आम्ही जात होतो आमच्या कामानिमित्त घेतला घरी जातो आमच्याकडे जनावर होते.
हां.
घरची कामं असते ती, जनावर असते ती, वैरण काडी करावं लागते, त्यामुळे एकच टायमिंग होतं. लेट आलं तर लेट सुटतोय.
तरी आता एक एक गड्याला किती झाड निघते छाटून?
ही झाडं निघते ती की 25-30 झाडं निघते ती एक एक जणाला.
होय. आणि मग सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळीपर्यंत काढायचं म्हणलं तर?
त्यावेळी संध्याकाळपर्यंत निघतील 60-70.
असं काय होते काय
होय.
50च्या पुढं
होय.
झाड बघून असते, झाडावर घाण किती काय, बारीक
लहान होते झाले लहान
हां हां.
तेव्हा झाड निघते.
मोठं झाड लागतं.
बुडं करणे, झाडांची बुडं हे समजा.
हां हां.
संप संप दादा संप बनवायचा, संप बघून मारायचा.
बुड फिक्स करून देणे समजा पहिल्यापासून प्रक्रिया चालूच आहे.
बर.
चौकी चौकी चौका येते ना.
त्याची लागण केले,
चौकी कशाला म्हणायचं ते?
ते त्या एका झाडाच्या एका वळीत चार झाड असते
लागण केले.
हां हां.
असं असतात ना,
हां.
चौकी
त्याचा चौकी म्हणतात.
बर.
आपल्या भागात नाही आहे, पण ती टेंभुर्णी भागात चौकी जास्ती आहे.
चौकीला मग ते फळ
ते टेंभुर्णी भागात चौकी जादा ना भरपूर आहे.
बर.
आपल्या सांगोला तालुक्यात नाही चौकी, नाही सांगोला तालुक्यात नाही आहे.
आपल्या भागात नाही आणखीन आहे सांगोला तालुक्यात.
बर.
टेंभुर्णी माढा तालुक्यात टेंभुर्णी आहे ना गाव, त्या साईडला चालतंय चौकीचं
हां हां.
चौकीची
हे.
बर.
भरपूर चौकी आहे, क्षेत्र कमी आणि
हा
तुम्ही इंदापूरला बी होता ना?
हा होतो ना.
हो, इंदापूरला गेलतो ना
इंदापूर आम्ही पाक हैदराबादला जाऊन आलोय.
आणि इंदापूरला आलो,
बर.
इंदापूरला जातो छटलं.
होय होय.
हैदराबाद, इंदोर, इकडे
बर.
राजस्थान,
बुलढाणा,
बर.
राजस्थान, बेळगाव
इकडे खाली नागपूरला
आम्ही 8-8, 10-10 दिवस गावी येत नाही एकदा गेलो म्हणजे.
बर.
हो
राजस्थानला ही तुम्ही एवढ्या लांब कसं काय?
हो, संपर्क आहे ना,
संपर्क होता ना
ओळखी ओळखी कमी
आहेत ना
बर.
शेतकऱ्यांना
शेतकरी नंबर शेतकरी शेतकरी पाठवलं की जायचं.
जायचं.
हां हां.
व्यापाऱ्यामुळे आमचे हे झालेले आहे.
आमच्या सांगोल तालुक्याला व्यापारी हे आहेत भरपूर आहेत डाळिंबाचे.
भरपूर आहे ना.
त्यांच्या ओळखीमुळे.
नाही, आपला सांगोला तालुका महाराष्ट्रात डाळिंब बाग आहेत म्हणून हेच आहे ना,
प्रसिद्ध जाईल.
त्याच्यामुळे काय झालं, आमच्या कॉन्टॅक्ट
प्रसिद्धच आहे.
हो हो,
असल्यामुळं ते त्यांच्या भागात आम्हाला घेऊन होते जाते.
घेऊन जाते.
हां, त्यांच्या चौकात घेऊन जाते.
हम्म.